आदिवासी महिलेवर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादारास तात्काळ बडतर्फ करा, बिरसा मुंडाची मागणी. आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह. आदिवासी शिक्षक पती पत्नीवर अन्याय करणाऱ्या पोलीस जमादार निलेश पेंढारकर व त्याच्या साथीदारांना त्वरित अटक करावी. आदिवासी महिला शिक्षकेशी असभ्य व अश्लील वर्तणुकीतून अन्याय करणाऱ्या तसेच आपल्या पोलीस पदाचा गैरवापर करून वाईट वर्तणुकीतून पोलिसांची प्रतिमा मलिन करणाऱ्या महागाव पोलीस स्टेशन येथील आरोपी पोलीस जमादार निलेश पेंढारकरला पोलीस नोकरीतून काढून टाकण्याबाबत निवेदन आज विविध सामाजिक व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं महिला आयोग तथा अनुसूचित जाती जमाती आयोगासोबतच जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद तसेच उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलंय. तसेच मागण्यांची पूर्तता 7 दिवसाच्या आत न झाल्यास भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा सुद्धा या निवेदनातून देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र अँड गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख, सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी रंगराव काळे, श्रीरामपूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच नानाभाऊ बेले, बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, बिरसा ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष मारुती भस्मे, भीम टायगर सेनेचे जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष शाकीर शाह, आदिवासी सेवक नारायण कराळे यांच्यासह सर्व समाजातील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिकारी यांना जे निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनाचा असा अर्थ आहे की एका आदिवासी महिलेवर अन्याय अत्याचार केलेला आहे आणि त्यांना मारण्याची धमकी सुद्धा दिलेली आहे, जीवे मारण्याची धमकी. तेव्हा या पुसद शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये अन्याय अत्याचार याविषयी कोणीही बघण्यासाठी तयार नाही.
मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर.
ही एक अशी अतिशय निंदनीय अशी बाब आहे. म्हणून याबाबत ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख आणि समाजाचे सर्व समाज बांधव, कार्यकर्ते, बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या सर्वची एकच मागणी आहे की ज्यांनी अन्याय अत्याचार केलेला, जो कोणी शिपाई आहे, तो पोलीस खात्यातला आहे, त्यांना अटक होणार नाही तोपर्यंत आदिवासी समाज गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी आज सांगू इच्छितो.